प्रतीक्षेचा शेवट, धमाक्याची सुरुवात. गरबा रासरंग 2025, Digras शहरातील सर्वात मोठा, सर्वात रंगतदार सांस्कृतिक आणि आध्यात्मिक सोहळा. तारीख 29 व 30 सप्टेंबर 2025. वेळ सायंकाळी 7 ते 10. स्थळ विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, कृष्णभूमी, मानोरा रोड, Digras. आपल्यासाठी खास आकर्षण डीजे म्युझिक प्लस धमाल अँकरिंग. जेव्हा संगीत वाजेल तेव्हा तुमची पावलं फिरकलीच पाहिजेत. रोमांचक गरबा स्पर्धा जिंकण्यासाठी आकर्षक बक्षिसांचा वर्षाव, फूड स्टॉल आणि रिफ्रेशमेंट, चविष्ट खाऊ, गोड पदार्थ आणि टेस्टी ड्रिंक्स. कुटुंबासह धमाल मस्तीची हमी. एंट्री फी फक्त ₹100 प्रति couple oblique ladies. Limited entries. Ticket लवकरच बुक करा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या महावैष्णोदेवी दुर्गोत्सव महिला मंडळाचा स्तुत्य उपक्रम. 9 वर्षापासून महिला साजरा करतात दुर्गोत्सव. Digras शहरातील महेशनगर येथे महावैष्णोदेवी दुर्गोत्सव मंडळाकडून गेल्या 9 वर्षापासून केवळ महिला दुर्गोत्सव साजरा करीत आहेत. सतत 9 वर्षापासून गरबा, दांडिया, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, लहान मुलांच्या कलागुणाला वाव मिळावा म्हणून लहान मुलांचे विविध कार्यक्रम महावैष्णोदेवी दुर्गोत्सव महिला मंडळ करीत असतात. या मंडळाच्या अध्यक्षा उज्ज्वला गिरनाळे, उपाध्यक्षा दुर्गाताई राठोड, कोषाध्यक्षा छायाताई आडे, सदस्या शारदा येलेकर, मंगला जाधव, कविता काळे, कविता चव्हाण, उज्ज्वला मांगे, मंगला महाजन, मंगला लिखनकर इत्यादी सदस्य आहेत.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.